तिथून मी दोन टॉप आणले.
I just want to try it out.
तो 45 40% ह्याच्यावर आहे.
आणि हो, 40%.
आतमध्ये बघावं लागेल कसं कशावर आहे.
Ooh, look at that.
मस्त आहे.
मस्त आहेत ना? हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे वीकेंड आणि वीकेंडला काहीतरी नेहमीच आम्ही वेगळ्या ॲक्टिव्हिटीज वगैरे करत असतो. तर मुलांना कुठे कुठे बाहेर घेऊन जातो. सकाळी आज त्यांना पार्कमध्ये खेळायला घेऊन गेलो होतो, कारण की छान सनी डे आहे. मागच्या काही व्हिडिओजमध्ये तुम्ही बघितलंच की पाऊस पडत होता खूप जास्त आणि एकदम विंटर वेदर होतं, थंड होतं, क्लाउडी होतं. पण आता आज एकदम छान आहे, आज छान ऊन आहे. तर त्यामुळे म्हटलं की संध्याकाळी पण थोडंसं बाहेर जाऊ. आणि आता thanks गिव्हिंगसुद्धा आहे. I think 27 नोव्हेंबरला इथे america मध्ये thanks giving आहे आणि त्याच्या आधीच्या एका आठवड्यापासूनच, म्हणजे मी तर म्हणेन की 19-20 तारखेपासूनच सगळे thanks गिव्हिंगचे डील्स वगैरे स्टार्ट होतात आणि मॉलमध्ये भरपूर जास्त गर्दी असते, खूप लोक शॉपिंग करतात. तर thanks गिव्हिंगला मेनली शॉपिंग करण्याचं रिझन हेच असतं की क्रिसमस असतो आणि क्रिसमसला इथे एकमेकांना गिफ्ट्स देण्याची खूप जास्त पद्धत आहे. अगदी ऑफिसमधल्या कलिग्सपासनं किंवा आपल्या ओळखीचे फ्रेंड्स, फॅमिली सगळ्यांना इथे एकमेकांना गिफ्ट्स देतात, म्हणजे ती इथली पद्धतच आहे. सो त्यासाठी शॉपिंग करायची तर ती thanks गिव्हिंगपासून स्टार्ट करायची आणि तेव्हा खूप जास्त डील्स असतात. सो बेसिकली हे रिझन आहे. आणि thanks गिव्हिंगला तर लोक एकमेकांना जेवायला वगैरे बोलवतात. सो thanks giving lunch आणि Thanksgiving dinners are very popular here. Anyways, मी आता आवरून रेडी झालेली आहे. मुलं ऑलरेडी कारमध्ये बसलेली आहेत आणि आम्ही चाललेलो आहोत एका आउटलेट मॉलमध्ये आणि ऑफकोर्स तुम्हाला सगळ्यांना सुद्धा सोबत घेऊन चाललेलो आहोत. सो बघूया काय काय डील्स आहेत, काय काय घेऊ शकतोय आज. आणि मला एक स्पेशल गोष्ट घ्यायची आहे ॲक्च्युली, तर त्याच्यावरती डील आहे, ते मी ऑनलाईन बघून ठेवलेलं आहे. ती गोष्ट तर आपण नक्कीच घेणार आहे आणि इतर गोष्टी तर बघूच या. एक 10 मिनिटं झाली असतील आम्ही घरातनं बाहेर पडलो आणि आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे 4. पण ऑलरेडी सनसेट होत आलेला आहे, थोड्याच वेळात अंधार पण पडेल आणि 4:30 पर्यंत असा अंधार पडतोच. आपल्या इथे घराच्या इथे तर पडतो आणि बाहेर जिथे थोडं मोकळं म्हणजे बीचवर म्हणा वगैरे असं, तर तिथे थोडासा उशीरपर्यंत उजेड असतो. सो आता बघूया, मॉलमध्ये लवकरच पडेल अंधार असं वाटतंय. आणि आजकाल दिवस छोटा असल्या कारणाने असं वाटायला लागतं की केवढा उशीर झालाय, केवढा उशीर झालाय, पण ऍक्च्युली उशीर झालेला नसतो. तर आता आमचं तसंच झालं, कारण की आम्ही म्हणत होतो चला निघूया निघूया, फार उशीर झालाय, पण नंतर घड्याळात बघितलं तर मग 4च वाजलेले आहेत आणि मॉल जो आहे तो 7-7:30 पर्यंत ओपन आहे. तर आम्हाला 2-2.5 तास असे मिळतील तिकडे मॉलमध्ये फिरायला वगैरे. सो I think correct टाइमला आम्ही निघालोय. सगळ्यांनी जॅकेट्स वगैरे सगळं घेतलेलं आहे, कारण की आता जसंही सनसेट होणार एकदम जास्त थंडी होते लगेचच आणि जॅकेट्स तर लागतातच, मुलांचे तर लागतातच. तर ते सगळं घेतलेलं आहे. पण गाडीमध्ये कसं मेंटेन केलेलं आहे टेम्परेचर, सो जॅकेटची वगैरे एवढी गरज लागत नाही. आणि चेतन म्हणतात की हे सुद्धा सांग की मॉल जे आहे ते ओपन आहे. तर ऑब्व्हियसली आता जेव्हा तिथे जाणार तर तुम्ही बघणारच की इथले जे मॉल्स असतात ते असे बंदिस्त नसतात. आता इतके वर्ष तुम्ही माझे video बघताय तर तुम्हाला माहीतच असेल, मॉलचे पण भरपूर सारे व्हिडिओज मी बनवलेलेच आहेत. तर इथे ओपन मॉल कन्सेप्ट आहे आणि जिथे एकदमच जास्त बर्फ वगैरे पडतो तर अशा ठिकाणी क्लोज मॉल असतात. I think दोन्ही प्रकारचे असतात, पण आम्ही आता जिथे चाललोय तो ओपन मॉल आहे. आणि काय घ्यायचं आपल्याला thanks giving साठी? काय स्पेशल घ्यायचंय का?
I think you should add a charm on that bracelet.
<laughs> तर ते मगाशी मला विचारत होते की काय करायला जायचंय, काय करायला जायचंय, तर मी त्यांना सांगितलं की असं असं आपल्याला ज्वेलरी स्टोअरमध्ये जायचं आहे. तर ते तर माझं इम्पॉर्टंट काम आहे. मी I think video start केला तेव्हा पण मी बोललेच होते. सो बघूया मला हवंय ते मिळेल की नाही मला माहिती नाही आहे, but we are just gonna go there आणि चेक. मिळालं तर वेल अँड गुड, नाही मिळालं तरी ठीकच आहे. पण तिथे खूप छान डिस्काउंट चालू आहे पॅन्डोरामध्ये. I think 40% of आहे आता thanks गिव्हिंगसाठी. त्याचबरोबर इतर गोष्टी पण आपल्याला बघायला मिळतील. मॉल सुद्धा डेकोरेटेड असेल, सो आता एकदम छान असेल.
क्रिसमस ट्री वगैरे लावले असतील, लाइटिंग लावली असेल भरपूर सारी. बघूया. आणि असं क्रिसमसी व्हाईब्स असतील, हॉट कोको वगैरे.
इथे लगेच म्हणजे सगळे स्टँड खाण्यापिण्याचे वगैरे असतात ना मॉलमध्ये, ते सगळे चेंज होतात सीझन वाईज. तर इथे हॉट कोको पिण्याची फार हे आहे, पद्धत आहे इथे america मध्ये इन जनरल. तर सगळीकडे मग हॉट कोको मिळतं, थंडी आहे म्हणून. गरम गरम ते चुरोज वगैरे पण मिळतात, राईट?
हा, चुरोज चुरोज आणि हॉट चॉकलेट असतं, म्हणजे लिक्विड हॉट चॉकलेट भारी लागतं ते एकदम.
हा,
And I like this.
तर येऊन इथे पोहोचलेलो आहोत आणि जॅकेट्स वगैरे घालून घेतो आत्ताच, नाही तर काय होईल की नंतर परत थोडी थंडी पडली की जॅकेट घेण्यासाठी गाडीकडे यावं लागेल आणि गाडी पार्किंगमध्ये लावली आहे, लांब चालावं लागेल. सो मी म्हणलं आता थोडाच वेळ आहे तर आपण जॅकेट घालूनच जाऊया. सो आजचा माझा लुक पण शेअर करायचा होता. असा आहे माझा आजचा लुक, एकदम सिम्पल टॉप, जीन्स आणि जॅकेट
आणि फरी शूज.
आणि हा शूज. चलो डॅडी, शूज नाही आहेत ते, बूट्स आहेत.
बूट्स आहेत. Sorry sorry Siana, those are boots.
आपण एकदम Knowledge is limited.
My knowledge is limited.
आणि माझ्याकडे जेलीज आहे.
हां,
हा, सियोनी जेलीज घेतलं.
माझं jelly.
मॉलमध्ये भरपूर जास्त गर्दी आहे आणि आता नेमके माझ्या साईडला नाही आहे, सगळे समोर आहे गर्दी. सगळे म्हणतील कुठल्या गर्दीबद्दल बोलते, पण या साईडला भरपूर माणसं होते.
पण आपण असं म्हणजे video काढताना लोक मुद्दामून बाजूला होतात ग, त्यामुळे असं एकदम वाटतं की कोणी नाहीये.
हा, ते बाजू, हा पण आहे तशी भरपूर गर्दी. आणि हा, मी सांगत होते की भरपूर दुकानांमध्ये बोर्ड्स पण लागलेले आहेत की ऑफर काय आहे, 70% off, 30% off, 60% off. So भरपूर आहे. आणि thanks गिविंगला अजून काही दिवस आहेत. सो आज आम्ही असं बघून ठेवतोय की काय काय घेऊ शकतो आणि किती किती ऑफर आहेत, या सगळ्या गोष्टी. आणि परत पण येऊ शकतो कारण की thanks गिविंगला सुट्ट्या असतात, 2-3 दिवस लॉंग विकेंड वगैरे असतो, सो तेव्हा पण येऊ शकतो. सो बघूया आता. फाउंटन बघा किती छान आहे.
हो ना,
काय?
क्रिसमस ट्री आहे समोर.
हो, पुढे आहे क्रिसमस ट्री. मला वाटलं एंट्रीवेलाच असेल, पण
मे बी तोच एंट्री वे, आपण दुसरीकडून आला.
आपण दुसरीकडून एंटर केलं. मोठं क्रिसमस ट्री आहे, मस्त एकदम छान आहे ना.
मस्त एकदम.
मॉलमध्ये खूप मोठा असा क्रिसमस ट्री बनवलेला आहे आणि मुलांना इतकं त्याचं हे अट्रॅक्शन आहे. सगळी लहान लहान मुलं इथे येऊन क्रिसमस ट्रीच्या इथे फोटो काढतात आणि सगळ्या पेरेंट्सना पण तेवढाच उत्साह आहे मुलांचा फोटो काढण्याचा. पण खूप मोठं केलंय डेकोरेट, किती छान केलंय. सियाना शौर्य तर क्रिसमस ट्री समोर खूप छोटे छोटेसे दिसतात एकदम.
आणि त्याच्यात रिफ्लेक्शन दिसतंय चार्म्स मध्ये.
हो,
You want to see the silver one?
can I see you in the charm?
Look.
Hi Shaurya. तर पहिल्यांदा आल्या आल्या मुलांना दिसलेली आहे ही ट्रेन राईड. तर ही ट्रेन राईड आहे, तर मुलांना ते ट्रेनमध्ये बसायचंय आणि त्यांनी बरोबर क्रिसमस ट्रीच्या समोरच ही ट्रेन राईड ठेवलेली आहे. सो मुलांचं एकदम लगेच लक्ष जाईल अशा ठिकाणी आहे ट्रेन राईड. तर आता चेतन तिकीट घेतात दोघांसाठी, सियाना शौर्यसाठी, आणि पुढच्या ट्रेन राईड मध्ये बसणार आहेत सियाना शौर्य.
Let's go.
हाय, कुठे चालली आहे ट्रेन?
We go to India.
Zoo train आहे का तुमची?
हा, झू सफारी ट्रेन आहे. छोटासाच ट्रॅक आहे नाही का?
10 राऊंड मारतात वाटतं.
आले आले आले. तर आपण आलेलो आहोत आता पॅन्डोरामध्ये आणि हेच ते ज्वेलरी स्टोअर आहे जिथे मला यायचं होतं आणि इथे ऑलरेडी सगळी ज्वेलरी ठेवलेली आहे.
तो 45 40% ह्याच्यावर आहे.
आणि हो, 40%.
आतमध्ये बघावं लागेल कशा कशावर आहे.
Ooh, look at that.
Huh?
मस्त आहे.
मस्त आहेत ना?
Oh.
हे मस्त वाटतं ना इकडचं गोल्ड, हे वाला
Yeah.
हो, ते एकच आहे का दोन आहेत वेगळे?
Yeah.
एकच आहे. I just want to try it out. Actually, do you have so I want something related to like husband, partner, boyfriend, sort of in that. Okay, yeah, let me look and see what we have. The C's right here. You can go ahead and
The white and black.
ते घ्यायचं. सॉकर बॉल. तू सॉकर खेळतोस का? तू कोणता? For this one. I think so. Letter C is good, but it's like small.
Too small?
It's too small for that dress. तुला बघायचंय का? तुला पण दाखवते, थांब.
Yeah, that was engravable.
Engravable. Chetan, do you have any message to engrave? It's so random, I know, but
I think the heart one is good. Blah, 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 blah.
Blah, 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 blah.
हे मस्त दिसतंय.
छान दिसतंय ना?
Okay, you ready?
Yeah.
All right, she's taking a video for you.
पॅन्डोरामध्ये shopping झालेली आहे आणि मला खूप दिवसापासून काही गोष्टी घ्यायच्या होत्या, जसं मी बोललेच होते व्हिडिओच्या सुरुवातीला, तर त्या फायनली घेतलेल्या आहेत. लाईट थोडा कमी आहे, सो व्हिडिओची क्लिअरिटी थोडी म्हणजे चांगली नसेल, पण आत्ता संध्याकाळी जेव्हा म्हणजे अंधार झाला आहे तर क्रिसमस ट्री अजूनच छान दिसतंय. आणि मुलांना खायचं आहे आईस्क्रीम, तर त्याच्यासाठी मग आम्ही आता आईस्क्रीम शॉपमध्ये जाणार आहोत. शौर्याला इथे ही गाडी दिसली. ॲक्च्युली इथे पण आहेत, सिंगल सिंगल आहेत तिथे, आणि ह्यांनी जी घेतली ती डबल आहे. तर ही तुम्ही रेंटवरती घेऊ शकता गाडी मॉलमध्ये फिरण्यासाठी, आणि मग घरी जाताना तुम्ही परत इथेच ठेवून जायची. तर किती डॉलरला घेतली हो चेतन?
$10 होल डे आहे.
$10 होल डे आहे. पण आता आपण काय एका तासासाठी दिले तुम्ही?
हो, एखादा
पण मग आता इथे हे बघा, इथे लिहिलेलं आहे सगळं. ॲक्च्युली जेव्हा ह्यांनी घेतली तेव्हा मी इथे नव्हते, पण इथे सगळं लिहिलं आहे रेंटल इन्फॉर्मेशन, काय काय करायचं ते. इथे क्रेडिट कार्ड तुमचं हे असं टॅप करायचं आणि मग सगळं बिलिंग वगैरे होतं. आणि इथे दिलेलं आहे cleaning wipes, so disinfectant wipes आहेत हे. म्हणजे आधी कोणी वापरली असेल तर तुम्ही डिसइन्फेक्टंट वाईप यूज करून क्लीन करून मग तुम्ही वापरायची अशी. आता इथं रेस्टरूम्स आहेत, पब्लिक रेस्टरूम्स, तर इथे आलो होतो, शौर्यला जायचं होतं आणि आता चाललोय.
I can make you win.
आता मॉल बंद होईस तोपर्यंत थोडा वेळ आपण इथे चक्कर मारू आणि मग जाऊया, हो ना?
तासभर आहे अजून.
Ice cream.
अरे केवढी थंडी आहे आता, एवढ्या थंडीत आईस्क्रीम कुठे?
We want ice cream.
Actually ice cream द्यायचं नाहीये, पण आता सुट्ट्याच चालू आहेत तर म्हणलं की ठीक आहे, थंडी खूप जास्त आहे आईस्क्रीमसाठी. बर बर बर, जायचंय आईस्क्रीम शॉपमध्ये, आता जायचंय आपल्याला. रडू नको, रडलास तर मग नाही जाऊ शकणार आपण, ठीक आहे? कारण की मग इकडेच मला तुला हे करावं लागेल, समजूत घालावी लागेल, नको रडू नको रडू, आणि मग आईस्क्रीम शॉप तोपर्यंत बंद होऊन जाणार, त्यापेक्षा रडू नकोस, ओके? चल
इथे बघायचं का कोणता आईस्क्रीम शॉप आहे जवळ?
इथे दिसेल. आणि हे कुठलं आईस्क्रीम घेतलं सियाना तू?
I got midnight cookie and cream.
Midnight cookie and cream. आणि शौर्यनी कुठलं घेतलं?
चॉकलेट मिडनाईट, चॉकलेट आणि व्हॅनिला
त्याचं ते फेवरेट आहे, Chocolate vanilla.
फेवरेट आहे ते. तिन्ही चॉकलेट, व्हॅनिला आणि काहीतरी मिडनाईट कुकी आणि क्रीम होते.
अच्छा, दोन फ्लेवर होते का?
दोन फ्लेवर होते स्मॉल मध्ये.
<laughs> मी तिकडे पण गेली नव्हती आईस्क्रीमच्या दुकानात, मी दुसऱ्याच दुकानात फिरत होते तोपर्यंत चेतन घेऊन देऊन आले.
चांगलं आहे पण भरपूर दिले आईस्क्रीम हॅगेनदास या भरपूर दिले.
हॅगेनदास ना? हा, खूपच दिले आईस्क्रीम ते. स्मॉल स्कूप आहे
स्मॉल, सगळ्यात स्मॉलेस्ट आहे.
हो का?
More like the big.
कसं आहे सीयू, चांगलं आहे का?
थंड लागलं त्याला हाताला.
जस्ट आता आम्ही मॉलमधनं घरी आलेलो आहोत आणि घरी आल्यावरती मुलांचं हातपाय तोंड धुवून झालेलं आहे आणि रिडिंग चालू झालेलं आहे. मला अजूनही माझा आवरायचा आहे, मेकअप वगैरे सगळं काढायचं आहे. पण आजची जी शॉपिंग होती ती खूप छान झाली. मला बेसिकली हे पॅन्डोरा चार्म्स घ्यायचे होते. तुम्हाला दिसत असेल हे पॅन्डोरा चार्म्स. खूप जण मला म्हणतात की तुझं ब्रेसलेट कसं आहे, काय आहे, तर त्याच्यावरती मी आता एक डिटेल video <laughs> करेन. तसं तुम्हाला हवं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा चार्म मी आज एक घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर ही एक मला क्लिप घ्यायची होती, तर ही एक क्लिप पण घेतलेली आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही सेपरेट सेपरेट परचेस करू शकता, तुम्हाला पाहिजे तेव्हा परचेस करू शकता. तर हे तर झालं ज्वेलरी शॉपिंग. आणि येता येता तिथे एक म्हणजे वॉक करत होतो तर चिकोज नावाचं इथे एक ब्रँड आहे जिथे वुमन्स क्लोदिंग मिळतात सगळे, म्हणजे मोस्टली सगळं वुमन्सच आहे. वेगवेगळ्या प्रकारचे जॅकेट्स, पॅन्ट्स, टॉप, स्कर्ट्स सगळं मिळतं तिथे फक्त वुमन्ससाठी. तर त्या स्टोअरमध्ये गेलो होतो आणि तिथून मी 2 टॉप आणले आणि तिथे ऑलरेडी thanks गिव्हिंगचा सेल चालू झालेला. सो मला हे 2 आवडले आणि डेली यूजसाठी एकदम छान आहेत. सो हा एक आहे पहिला टॉप आणि असा गोल गळा आहे ह्याचा. 60% ऑफ मिळाला आहे आणि मला ह्याच्यावरती फुल हँड्स आहे, सो आता विंटर मंथ्समध्ये घालता येईल, हा युजफुल होईल. सो हा एक घेतलेला आहे आणि दुसरा घेतलेला आहे तो हा घेतलेला आहे आणि कॉटनचं मटेरियल आहे तर त्यामुळे एकदम कम्फर्टेबल वाटणार. तर हा एक आहे. ह्याचा नेक आहे तो बोटनेक आहे आणि ह्याचा रेग्युलर गोल गळा आहे. असे दोन वेगवेगळ्या प्रकारचे घेतलेत आणि कलर एक पर्पल आणि एक ब्लू आणि व्हाईट. आणि ह्याचे हात जे आहेत ते 3/4 आहेत, फुल हँड्स नाही आहेत. सो ते पण चांगली गोष्ट आहे, जरासं चेंज डिफरंट डिफरंट आहेत. सो हे दोन छान टॉप्स मिळाले आणि भरपूर सारे सेल आहेत, पण आम्ही गेलो होतो 2 तासासाठी. सो जेवढं पॉसिबल झालं तेवढ्या सगळ्या गोष्टी केल्या. महत्त्वाचं तर हे माझं ज्वेलरीचंच होतं. आणि मुलांसाठी गॅपच्या स्टोअरमध्ये वगैरे मी बघितलेलं आहे, पण आम्ही म्हणलं म्हणजे चेतन म्हणाले की thanks गिव्हिंगच्या वेळेस आपण बघूया, मे बी वेबसाईटवरती अजून डील्स मिळतील. So let's wait for that. बघूया आत्ता ऑर्डर करीन किंवा मग thanks गिव्हिंगच्या वेळेसच ऑर्डर करीन, म्हणजे 27 तारखेला वगैरे. तर आजचा छान असा thanks giving शॉपिंगचा video तुम्हाला बघायला आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला कुठला असं स्पेसिफिक डील माहिती असेल तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, सजेस्ट करा. पण आजचा video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.